नमस्कार, मी जया राऊत. आपण पाहताय माझ्यासोबत T V twenty four Marathi बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आसोंदा येथे दुर्गामातेची आकर्षक रांगोळी सर्वांचे लक्ष वेधून घेणारी. औंढा नागनाथ तालुक्यातील आसोंदा येथील नवदुर्गा मंडळासमोर दुर्गामातेची अप्रतिम व हुबेहूब रांगोळी साकारण्यात आली आहे. ही रांगोळी संध्या जगन्नाथ कावळे, राहणार नहात, वसमत, जिल्हा हिंगोली यांनी काढली असून या रांगोळीला पाहणाऱ्यांनी भरभरून दाद दिली आहे. संध्या या सध्या बी ए तृतीय वर्षाच्या शिक्षणात असून त्यांनी रांगोळी काढण्याचा छंद लहानपणापासूनच आहे. उत्तम फिनिशिंगसाठी त्यांनी एक महिन्याचा क्लास केला होता. क्लास बंद करून केवळ पंधरा दिवस झाले असून संध्या त्या ऑर्डरवरही रांगोळी तयार करतात. या रांगोळीची खासियत म्हणजे तिला पूर्ण करण्यासाठी तब्बल छत्तीस तास लागले. अंदाजे अडीच ते तीन किलो रांगोळीचा वापर करण्यात आलाय. दुर्गामातेच्या या देखण्या प्रतिमेने नवदुर्गा मंडळाचा परिसर सजून गेला असून पाहणाऱ्यांच्या तोंडातून "वाह, काय सुंदर कलाकृती आहे" अशा भावना उमटत आहे. टी व्ही ट्वेंटी फोर मराठीसाठी राजू मगर, हिंगोली.